Good morning. आज व्हिडिओची सुरुवात अशा पद्धतीने करते. आमच्या इकडे ना बाहेरचं वातावरण बघा पूर्णपणे जे आहे ते धुकं आलेलं आहे. आत्ता आहे ना धुकं थोडंसं विरळ होत चाललं आहे, त्याच्यामुळे ना समोर काय आहे ते दिसतंय, म्हणजे विजिबिलिटी जी आहे ते थोडीफार कमी झालेली आहे. पण आहे ना मगाशी एवढी जास्त धुकं होतं की विजिबिलिटी दिसतच नव्हती, म्हणजे समोर काय आहे हेच दिसत नव्हतं. आणि मी आशूच्या बाबांना म्हणत होते की आज ना असं वेगळंच काहीतरी वाटतंय, म्हणजे ना धुकं पडले हे तर मान्य आहे, पण थोडंसं असं आभाळ आल्यासारखं वाटतंय आणि ना वातावरण पण असं वेगळंच शांत शांत वाटतंय. माहीत नाही का, पण आहे ना मला सकाळी असं उठल्यानंतर आहे ना एक वेगळंच जे आहे ते फिलिंग येत होती, म्हणजे खूप असं जास्त निगेटिव्ह किंवा असं माहीत नाही का, पण वेगळ्या प्रकारे जे आहे ते आज वातावरण झालेलं आहे असं मला वाटतंय. आणि जेव्हा पण मला असं अस्वस्थ वाटतं ना तेव्हा मी लगेचच जे आहे ते किचनमध्ये येते, म्हणजे माझ्या आवडीचं जे काम असतं ना ते करते, म्हणजे ना त्याच्यामध्ये मन रमवते, जेणेकरून आहे ना अशी जी फिलिंग आहे ना ती सारखी सारखी यायला नको किंवा ना वेगळं काही असं वाटायला नको. त्यामुळे ना मी पटकन जे आहे ते किचनमध्ये आले. आज सकाळी नाश्ता पण नाही बनवला, म्हणजे ना खायची अजिबातच इच्छा होत नव्हती, नाही नाश्ता सकाळी बनवायची इच्छाच झाली नाही माझी. म्हणजे आशूचे बाबा पण म्हणाले की मला पण भूक नाही आहे, त्यामुळे मी फक्त जे आहे ते आशूपुरता नाश्ता बनवला होता आणि डिरेक्टली म्हटलं आज आपण स्वयंपाकालाच लागूयात. आणि स्वयंपाकामध्ये मी ना आज कारल्याच्या चकत्यांची भाजी करणार आहे, शेवग्याच्या शेंगांची आमटी आणि आशूला म्हटलं की बीटरूट आणि गाजराचं सूप बनवावं, जेणेकरून बीटरूट पण माझ्याकडे एक दोन पडून होते ना ते पण संपले जातील. त्यामुळे असा जो आहे तो आता आज मी बेत करायचा ठरवलेला आहे.
आणि
आज आमच्याकडे पाहुणे पण येणार होते. कालच जे आहे त्यांचा फोन आला होता की आम्ही जे आहे ते तुमच्याकडे येणार आहे म्हणून, म्हणजे ते येत ना जस्ट पुढे कुठेतरी फिरायला जाणार होते आणि आम्ही मध्येच आमचं घर लागतं त्याच्यामुळे ना ते इकडे येणार होते व्हिजिट देण्यासाठी. म्हटलं की पटकन असं स्वयंपाक आवरावा, जेणेकरून ते आले की त्यांच्यासोबत निवांत गप्पा मारता येतील. आणि त्यांना ना नाश्त्यामध्ये काही ना काहीतरी बनवायचं पण होतं, त्याची पण जे आहे ते मला प्रिपरेशन करायची आहे. त्यामुळे ना म्हटलं स्वयंपाकाला लवकर लागावं. आणि असं घरी कोण येणार असलं की आपल्याला ना खूप जास्त दडपण पण येतं आणि ना पटकन जे आहे ते आपण कामाला लागतो.
आणि मला ना
कारलं फार आवडतं, म्हणजे ना अशा पद्धतीनं जे मी कारलं बनवते ना चकत्यांचं ते ना खूप जास्त आवडतं. आणि मला शेजारच्या ताईंची डिश पण द्यायची होती, म्हटलं की त्यांच्या डिशमध्ये जे आहे ते कारल्याची छान अशी भाजी घालून द्यावी. मी ना काल केक बनवला होता, म्हणजे ना आशूचा बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं की त्याला केक खायचा आहे, केक खायचा आहे. मग म्हटलं की चला त्याच्यासाठी जो आहे तो केक बनवूयात. आणि हा जो अर्धा केक आहे ना तो ऑलमोस्ट त्याने संपवलेला आहे, म्हणजे थोडा थोडा करत जे आहे त्याने ना असा अर्धा केक संपवलेला आहे. मी सगळी स्वयंपाकाची प्रिपरेशन करून ठेवलेली आहे, तोपर्यंत आशूचा पण नाश्ता आज रेडी झालेला आहे. म्हटलं की त्याला आधी चारून घ्यावं, म्हणजे मी आशूच्या बाबांना पण विचारलं होतं की तुम्हाला नाश्ता करायचा आहे का, पण त्यांचं असं म्हणणं होतं की मला पण नाश्ता करायचा नाही आहे, त्यामुळे मी काही आज नाश्ता बनवलाच नाही, मला पण अशी खायची इच्छा नव्हती, त्यामुळे फक्त आशूपुरतं म्हटलं बनवावं. आणि मग त्याला चारण्यामध्ये पण माझा अर्धा पाऊण तास जातो. ते काम आधी पटकन उरकून घेतलं की मग स्वयंपाकाला ना मला असं निवांत लागतं, तर त्याचं एकदा पोट भरलं की मग आहे ना तो मला सगळं काम जे आहे ते व्यवस्थित करून देतो. आणि मी जेव्हा हे शूट करत होते ना तोपर्यंत ना अजितदादांची न्यूज जी आहे ते टी व्हीवर की आणि मोबाईलवरती यायला सुरुवात झाली होती. पण ना माझा मोबाईल जे आहे ते शूटला मी ठेवलं होतं, त्याच्यामुळे ना मला तर काही माहीत नव्हतं. टी व्ही पण जो आहे तो घरातला बंद होता आणि आशूचे बाबा तर सकाळी जे आहे ते ऑफिसला गेले होते. त्याच्यामुळे ना मला ना ती न्यूज आहे ना कळालीच नाही. म्हणजे जेव्हा घडलं ना तेव्हा तर मला ती न्यूज अजिबातच कळाली नाही. मला ना खूप उशिराने म्हणजे साडेबाराच्या वेळेस जे आहे ती न्यूज कळाली होती. म्हणजे होतं ना असं की मी ना मोबाईल शूटला लावून ठेवते आणि जेव्हा मी सगळ्या कामांमधून निवांत होते ना, म्हणजे आशूचं आशूचं जेवण असेल किंवा माझं जेवण असेल, तर सगळ्यांमधून जेव्हा मी निवांत होते आणि आशूला झोपवते ना तेव्हा मी मोबाईल घेते एडिटिंगसाठी. सगळं जे आहे ते मला एडिट करायचं असतं, त्याच्यामुळे ना मी मोबाईल घेऊन बसते. तेव्हा ना मला ही न्यूज कळाली, तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं. मला एक दोन मिस्ड कॉल पण येऊन गेले होते, म्हणजे माझ्या बहिणीचे किंवा भावाचे, की त्यांना असं सांगायचं होतं की असं असं झालेलं आहे. पण मी त्यांचे पण फोन जे आहे ते उचलले नाही आहेत. मी त्यांचे फोन पण कट करून टाकायचे. म्हणजे मी जेव्हा असे फोन कट करते तेव्हा त्यांना कळून जातं की मी ना काहीतरी कामात आहे म्हणून. त्यामुळे ना त्यांनी पण मला रिपीट फोन केला नाही आणि मी पण त्यांना जे आहे ते फोन केला नाही. त्यांचा फोन याच गोष्टीसाठी येत होता की असं असं झालेलं आहे म्हणून तुला माहिती आहे का. पण मला ना ही गोष्ट आहे ना साडेबारा एक वाजता कळाली की असं असं जे आहे ते हे सगळं घडलेलं आहे म्हणून. तोपर्यंत मला काही माहीत नव्हतं. म्हणजे मी सकाळी जे म्हणत होते ना तुम्हाला की आज असं वेगळंच वाटते, म्हणजे अस्वस्थ वाटते किंवा वातावरण पण असं एवढं फ्रेश वाटत नाही आहे, काहीतरी असं शांत शांत वाटते, ते ना मला नंतर कळालं की आपल्याला असं का जाणवते ते. तोपर्यंत मला काहीच आयडिया नव्हती की हे सगळं घडून गेलेलं आहे म्हणून. मी रोज आशूला घेऊन खाली जाते दहा सव्वा दहाच्या टाईमला टायमिंगला, पण आहे ना आज माझी ना इच्छा पण नव्हती आणि मूड पण नव्हता त्याला खाली घेऊन जायचं खेळायला. आणि आशू पण आहे ना आज असा जिद्द करत नव्हता की त्याला पण जे आहे ते खाली जायचं आहे म्हणून. त्यामुळे ना मी त्याला फोर्स केलाच नाही खाली जाण्यासाठी. त्याच्यामुळे ना हे ना घ जे घडलेलं होतं ते ना मला कळालंच नाही. तर मी खाली जर गेले असतं ना तर ना मला कोणी ना कोणी काहीतरी सांगितलं असतं की असं असं झालं, तू बघितलंस का मोबाईल म्हणून. पण होतं ना एक की म्हणजे त्या व्यक्तीसोबत आपलं काही कनेक्शन नसतं. आपण फक्त त्यांना टी व्हीमध्ये बघतो किंवा त्यांच्या भाषणातून आपण त्यांना अनुभवतो, ऐकतो. पण जेव्हा ना असं कळतं ना अचानक, म्हणजे ही गोष्ट जेव्हा कानावरती पडते ना, अस अचानक अशी ना पायाखालची जमीन थर सरकून जाते. म्हणजे ना काही नातं नसतं आपलं त्या व्यक्तीसोबत, पण तरी खूप जास्त वाईट वाटतं. म्हणजे का वाईट वाटतं मला माहीत नाही, पण अचानक ती न्यूज ऐकली ना की ना असं वेगळंच काहीतरी झालं. म्हणजे डोळ्यात पाणी आलं आणि म्हणजे घरातलं कोणीतरी गेल्यासारखं वाटलं. म्हणजे म्हणतात ना की म्हणजे माझ्याकडे ना आता शब्द पण नाही आहेत की मी काय बोलू आणि काय नाही, पण खरंच एवढं जास्त वाईट वाटतं ना की माझ्याकडे शब्द पण नाही आहेत बोलायला. आणि त्याच्यानंतर तर मला अजिबातच शूट करायची इच्छाच झाली नाही. म्हणजे ना पाहुणे पण येणार होते दुपारी, पण आहे ना त्यांचं पण असं मला ना मनसोक्त त्यांच्यासाठी काहीतरी करावं किंवा मनापासून काहीतरी करावं असं पण वाटत नव्हतं. असं वाटत होतं की का पाहुणे येतात, म्हणजे आमच्याकडे सहसा पाहुणे अजिबात येत नाहीत आणि जेव्हा पण येतात तेव्हा तेव्हा ना मला खूप जास्त आनंद होतो आणि मी त्यांचं ना सगळं मनापासून करते. पण आहे ना आज अशी इच्छाच होत नव्हती की मला ना असं वाटत होतं की नको आज नको कोणी यायला घरी म्हणून.
आणि मला त्यांच्यापास त्यांच्यासाठी ना मनापासून असं काही करायची इच्छा पण नव्हती. पण नेमकं त्यांचा दुपारी फोन पण आला होता की आम्ही फक्त जे आहे ते चहा पाण्यालाच येणार आहे, जेवायला वगैरे काही येणार नाही आहे. त्याच्यामुळे एक थोडंसं बरं वाटलं की ठीक आहे, येतील पंधरा वीस मिनटं थांबतील आणि त्यांची त्यांची जे आहे ते चालले जातील. त्याच्यामुळे ते एक मला बरं वाटलं. पण मनापासून असं त्यांना काहीतरी करावं अशी अजिबात माझी इच्छा होत नव्हती या गोष्टीमुळे.
आणि
जसं मला हे दादांचं कळलं ना तसं ना मी कंटिन्यू जो आहे तो माझा टी व्ही चालू ठेवला होता. म्हणजे जोपर्यंत मी रात्री झोपत नाही आहे तोपर्यंत कंटिन्यू जो आहे तो टी व्ही चालू होता. टी व्ही पण चालू होता, मी मोबाईलमध्ये पण बघत होते, इंस्टाग्रामवरती स स्क्रोल करत होते, यूट्यूबवरती थोडंफार बघत होते. म्हणजे सगळं जे आहे ते मी बघत होते. आणि आज फक्त घरामध्ये दादा आणि दादांचंच जे आहे ते चालू होतं सगळं. म्हणजे त्यांचं जुनी भाषणं असतील किंवा त्यांचं कसं झालं काय झालं, त्यांच्या आधीच्या ज्या आठवणी असतील ते सगळं जे आहे ते एकदम असं डोळ्यासमोर येत होतं. मी असं जास्त राजकारणामध्ये इंटरेस्ट घेत नाही, पण आहे ना होतं ना असं की काही काही व्यक्तींची जी भाषणं असतं ना ते तुम्हाला खूप जास्त आवडतात. त्याच प्रकारामध्ये माझं असं काहीच होतं. दादांचं भाषण असेल किंवा त्यांची बोलण्याची पद्धत असेल ती ना अशी खूप जास्त मनाला भावून जायची.
आणि
आमचे काही रिलेटिव्ज बारामतीमध्ये पण राहतात. म्हणजे ना मी लहानपणी जायचे त्यांच्याकडे आणि एक दोन वेळा असा माझा योग पण आला की बारामती फिरायचा. तेव्हा ना खरंच खूप जास्त जे आहे ते छान प्रकारे बारामती डेव्हलप केलेली आहे दादांनी आणि खूप छान वाटायचं. म्हणजे बारामतीत फिरायला अजिबातच जे आहे ते असं भीतीचं वातावरण नव्हतं. माझी बहीण जी आहे ती त्यांच्या कॉलेजमध्ये शिकलेली आहे. म्हणजे जे त्यांचं जे कॉलेज आहे तिथे जी आहे ती माझी बहीण शिकलेली आहे. तिथं पण मी जे आहे ते दोन तीन वेळा गेले होते. म्हणजे ना खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत किंवा अटॅच झालेली आहे मी बारामतीसोबत किंवा त्यांच्या कॉलेजसोबत. त्याच्यामुळे ना एक वाईट खूप वाटतं की म्हणजे असं व्हायला नको होतं. म्हणजे अजून जे आहे ते त्यांना बरंचसं जे आहे ते काम करायचं होतं, लोकांची सेवा करायची होती.
आणि
दादांच्या जाण्याने ना सगळ्यांना जो आहे तो खूप मोठा धक्का बसला आहे. मला अजूनही असं वाटतं की ना हे एक स्वप्न आहे म्हणून आणि मी पटकन त्या स्वप्नात अशी ताडकन उठून बसावे, पण नाही, हे खरं घडलेलं आहे. आणि ना खूप जास्त वाईट वाटते की असे ना घडायला खरंच नको होतं. म्हणजे ना माहीत नाही का, पण आहे ना आपण त्या व्यक्तीला पर्सनली ओळखत नसतो, आपलं काही नातं पण नसतं, म्हणजे त्यांनी काही आपली कामं केलेली पण नस नसतात किंवा आपण त्यांच्या कधी कॉन्टॅक्टमध्ये आलेलो नसतो, तरी पण त्यांच्या जाण्याने ना एवढं वाईट वाटतं ना. म्हणजे ना मला असं वाटतं की हीच खरी दादांच्या कामाची पोचपावती असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आज जेव्हा मी मोबाईल बघते आहे ना तर ना सगळीकडे जे आहे ते दादांचं स्टेटस आहे, दादांचंच जे आहे ते सगळीकडे नाव गाजतं आहे. म्हणजे दादांनी ना त्यांच्या कामातून दाखवून दिलं की ना सगळीच माणसं जी आहे ते सारखी नसतात, काहीतरी काही माणसं खरंच कामाची असतात. आणि दादांचं तेच वाक्य मला आजही आठवते की खरंच मी कामाचा माणूस आहे आणि मी कामाचाच माणूस आहे. आणि दादांनी हे सगळं जी लोकं कमावलेली आहे ती त्यांच्या कामातून कमावलेली आहेत. आणि खरंच काही माणसं एवढी चांगली असतात, समाजासाठी एवढी कार्यरत असतात, पण त्यांचं आयुष्य एवढं कमी का असतं ना खरंच कळत नाही. ते म्हणतात ना आयुष्याचा खरंच भरोसा नाही, कधी काय होईल हे पण सांगता येणार नाही. त्यामुळे ना तुमच्याकडे जेवढं आयुष्य आहे ते खूप जास्त आनंदाने जगा.
अजिबात कोणाशी भांडू नका किंवा लोकं काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, आनंदात राहा. अजिबात लोकांच्या वागण्या बोलण्याचा तुमच्यावर परिणाम करून घेऊ नका.
वरती.
लोकं चांगलं असतानाही बोलतात आणि आपण वाईट झालो तरीही बोलतात. त्यामुळे ना लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुमचं आयुष्य जे आहे ते तुमच्या पद्धतीने जगा.
आणि.
ही जी गोष्ट घडली आहे ना त्याच्यावरती खूप जास्त वाईट वाटते, पण आहे ना आत्ता सध्या याच्यावरती काही औषध पण नाही आहे. वेळ हेच याच्यावरती खूप जास्त महत्त्वाचं औषध आहे. जस जसा वेळ जाईल तस तसं आपण पण या गोष्टींपासून थोडंसं मूव ऑन करू आणि आपापल्या लाईफमध्ये जे आहे ते बिझी होऊन जाऊ. पण आत्ताच जास्त जे आहे ते सध्या खूप जास्त वाईट वाटते. याच्यावरती आहे ना म्हणजे बोलण्यासारखंच काही नाही आहे, पण तरी मी मला जे काही वाटत होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि जर यातलं काही चुकलं असेल तर मी याच्यासाठी आधीच सॉरी म्हणते. आणि I hope तुम्हाला माझ्या फिलिंग्स ज्या कळाल्या असतील, मला जे काही म्हणायचं होतं ते तुम्हाला कळालं असेल किंवा पटलं पण असेल. चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.